स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे, पाचुळकर फर्निचर्स मॉल.
आजरा येथे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत यांचे स्मृतीदालन उभारण्यात येणार आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या विविध योजनांची माहिती आज जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ शौमिका महाडिक यांनी दिली.
जिल्हा परिषदेमार्फत जे महत्त्वाचे 4 प्रकल्प आम्ही यावर्षी राबवणार होतो त्यापैकी एक म्हणजे आम्ही आता आजऱ्यामध्ये मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत यांचं स्मृतिदालन बनवत आहोत. आजऱ्यामध्ये कुमार विद्या मंदिर आणि कन्या विद्या मंदिर शाळेमध्ये एक जिल्हा परिषदेची जागा आहे. त्या जागेमध्ये आत्ता एक मोडकळीस आलेली वास्तू आहे, ती कधीही ढासळेल आणि काहीतरी अपघात होईल आणि असं म्हणून आम्ही ती वास्तूच्या ऐवजी तिथे एक चांगलं मल्टीपर्पज स्मृतिदालन उभारण्याचा निर्णय केलेला आहे. यामध्ये शिवाजीराव सावंतांचं संपूर्ण जीवन प्रवास दाखवणारे सगळे छायाचित्र, त्यांची अनेक भाषणं, त्यांची मराठीतली पुस्तकं सोडून अन्य भाषांच्या मधली जी पुस्तकं आहेत त्यांचं भाषांतर करून तिथे ती पुस्तकं उपलब्ध करून दिली जाणार आहेत. त्यांचं हस्ताक्षर आणि त्यांचे अनेक त्यांची ग्रंथसंपदा यांचं सगळ्यांचं तिथे एक्झिबिशन टाईप तिथे कायमस्वरूपी मांडलेलं असेल. याच्यासोबतच एक 250 खुर्च्यांची कपॅसिटी असलेलं एक दालन बनवणार आहोत, जे मल्टीपर्पज यूजसाठी ते वापरलं जाईल. त्याच्यामध्ये इतर कार्यक्रमसुद्धा घेतले जातील, जसं की मुलांना काही जर डॉक्युमेंटरीज दाखवायच्या असतील आपल्या शाळेतल्या जिल्हा परिषदेच्या, किंवा इतर नागरिकांना काही छोट्या मोठ्या साहित्यिक कार्यक्रमासाठी जर ते दालन वापरायचं असेल तर ते वापरण्यासाठी परवानगी देण्यात येईल अगदी कमी शुल्क भरून. आणि अशा पद्धतीनं हे एक खूप चांगलं दालन जिल्हा नियोजन समितीमधून आम्हाला चंद्रकांत दादांनी खूप मोठी मदत केलेली आहे. त्यासाठी 50 लाखाचा जवळपास निधी आम्हाला नाविन्यपूर्ण योजनेच्या अंतर्गत मंजूर करून दिलेला आहे. आणि हे खूप चांगल्या पद्धतीचं इमारत होईल, एक चांगल्या पद्धतीची शिवाजीराव सावंतांची एक आठवण राहील, जे पूर्वी जिल्हा परिषदेचे प्रशिक्षक म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. इतकं मोठं व्यक्तिमत्व, एक मोठे कादंबरीकार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजऱ्याचे सुपुत्र असं म्हणून त्यांची एक आठवण कायम आपल्या स्मरणात राहील या दृष्टीने या स्मृतिदालनाची उभारणा करण्यात येणार आहे. शिवाजीराव सावंतांच्या दालनासोबतच आम्ही एक कचऱ्याचा खूप मोठा प्रकल्प राबवत आहोत जिल्हा परिषदेच्या मार्फत. आमच्या एका जागेमध्ये हा कचऱ्याचा मोठा प्रकल्प उभा राहील, जिथे सगळा घनकचरा एकत्र करून त्याचं विघटन करण्यात येईल, त्याच्यामधलं जे प्लास्टिक असेल ते बाजूला काढण्यात येईल. ते प्लास्टिक क्रशर मशीनमधनं त्याचे अगदी छोटे छोटे पार्टिकल्स करून त्याच्यापासून कांडी कोळसा बनवणं किंवा ते प्लास्टिक 100% त्याचा वापर पुन्हा रस्त्यांमध्ये होईल. रस्ते करत असताना त्यामध्ये 8% हा प्लॅस्टिकचा वाटा असेल असं कंपल्सरी जिल्हा परिषदेकडून तसे रस्ते बनवले जातील, म्हणजे प्लॅस्टिकचंही तिथे विल्हेवाट लागेल. अशा पद्धतीनं हा एक नवीन प्रोजेक्ट आम्ही करतोय, जेणेकरून घनकचऱ्याचा जो आता खूप गंभीर प्रश्न आहे तो थोडासा मार्गी लागेल. त्याचबरोबर आम्ही पंचगंगा प्रदूषण मुक्तीच्या दिशेने सुद्धा हे पहिलं पाऊल उचललेलं आहे. त्यामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी RO plants असतील किंवा सांडपाणी व्यवस्थापन करण्यासाठी शोषखड्डे असतील किंवा इतर सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचे प्लांट्स असतील लावण्याला सुरुवात केलेली आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की जे 17 MLD पाणी जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागातून पंचगंगेला जात होतं ते आम्ही काहीशा प्रमाणात अडवण्यात यशस्वी झालेलो आहे. म्हणजे जवळपास 13 MLD पाणी आम्ही अडवण्यात यशस्वी झालेलो आहे. अगदी 4 ते 5% पाणी आता जिल्हा परिषदेच्या भागातून पंचगंगेला जात आहे आणि ते सुद्धा आम्ही 100% येत्या भविष्यात बंद करू अशी माझी धारणा आहे. त्याचबरोबर आणखीन एक आम्ही माझी शाळा समृद्ध शाळा असं शिक्षण विभागाकडून उपक्रम चालू करतोय. याच्यामध्ये आम्ही लोकसहभागातून जिल्हा नियोजन समितीमधून आणि जिल्हा परिषदेमधून 100% सगळ्या शाळांना वॉल कंपाऊंड बांधण्याचा निर्धार केलेला आहे, ज्याच्यामुळं मुलांची सेफ्टी, त्यांचं संरक्षण लक्षात घेऊन आम्ही हे पाऊल उचललेलं आहे की 100% सगळ्या शाळांना वॉल कंपाऊंड हे झालेच पाहिजे, मैदानं विकसित झालीच पाहिजे. या दृष्टीने सुद्धा आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या उत्पन्न वाढीसाठी आणि नागरिकांना सोयीस्कर होईल अशी आमची खूप मोक्याची जागा आहे भाऊसिंगजी रोडवरती आणि त्या भाऊसिंगजी रोडवरती आता एक मोठं मल्टीपर्पज मल्टी स्टोर्ड असं एक छान असं मॉल टाईप उभारला जाईल आणि त्याचीसुद्धा आम्ही लवकरच सुरुवात करू. तर मला सांगायला अभिमान वाटतो की हे सगळं जिल्हा परिषदेने इनिशिएटिव्ह घेऊन केलेलं आहे.
कॅमेरामन रोहित सूर्यवंशीसह संदीप बिडकर, live Marathi, Kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.